राज्याचे मुख्यमंत्री पुन्हा एकदा एकनाथ शिंदे हेच व्हावे तशी जनमानसातील भावना समोर येत असून ग्रामस्थांनी भावी मुख्यमंत्री बॅनर लावून घोषणाबाजी केली लाडकी बहीण योजना महिलांसाठी एसटीत पन्नास टक्के व सर्वच घटकांना विविध योजनांना लाभ देणारे एकमेव मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पुन्हा पुन्हा एकदा मुख्यमंत्री व्हावेत अशी मागणी येथील नागरिकांनी केली त्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली जी निवडणूक लढवण्यात आलेली होती त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प पवार शरद पवार सॉरी अजितदादा पवार गटांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी निवडणूक पार पडल्या आणि त्यामध्ये भारतीय जनता पक्षाला बऱ्याच प्रमाणामध्ये बहुमत चांगल्या प्रकारे भेटलेलं आहे आणि लोकांनीसुद्धा त्यांना चांगल्या प्रकारचं पाठिंबा दिलेला आहे म्हणूनच पुन्हा एकदा या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं सरकार नेतृत्वाखाली उभं ठरत आहे तरी त्या दृष्टिकोनातून आमचं एक मत आहे येथील ग्रामीण भागातील लोकांच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर ज्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी निवडणूक लढवण्यात आले तेच म्हणजे मा एकनाथरावजी शिंदेसाहेब हे पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत कारण त्यांच्या नेतृत्वाखाली बऱ्याच काही सरकारच्या ज्या काही योजना आहेत त्या योजना लाडकी बहीण असेल महाराष्ट्र ग्रामरोजगार सेवकांच्या मागण्या असतील ऑपरेटरच्या मागण्या असतील त्याचबरोबर आशा वर्करच्या मागण्या असतील ह्या सर्व त्यांच्या नेतृत्वाखाली ह्या मागण्या पूर्ण झालेल्या आहेत म्हणूनच या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकनाथरावजी साहेब मुख्यमंत्री व्हावेत अशी येथील जनतेची पूर्ण अपेक्षा आहे धन्यवाद